व्हिडिओ वैभव, व्हिडिओ स्पष्ट दिसत नाहीये, कसं काय? अक्षय, हॅलो. आता झालं जेवण? यश निंबाळकर, हॅलो. आता दिसतो. अच्छा, ओके. नितीन, हॅलो. श्रेया, हाय प्रियंका, कशी आहेस? खूप दिवसातून बघते तुला. <laughs> हो, खूप दिवस झाले. नमस्कार. हॅलो, नमस्कार. लई दिवसांनी आली मी. ओळखलं का? हो, ओळखलं, ओळखलं. सत्यवान, सत्यवान जाधव, बोला बोला, झालं जेवण? सांगा कोण? यश निंबाळकर.
ते
जानिया कहाँ से हो? छत्रपती संभाजीनगर.
काय?
कॉन्फिडन्स देणारा. हो. मग झालं जेवण? श्रेया शिंदे, बोल ना, बोला ना ताई. कितवा महिना चालू आहे मग? काय म्हणते प्रेग्नन्सी जर्नी? खूप महिन्यानंतर आलो मी. अच्छा, मी पण इतके दिवस नव्हतेच मी. कशा आहात? मस्त, मजेत. तुम्ही? मजेत. अक्षय, हॅलो. ताई, जेवण झालं का? हो, झालं जेवण. सातवा. अच्छा, जेवण झालं का मग? माझं झालं आता जेवण. शहादेव घोरपडे, हॅलो. असे आहेत मॅडम. मी छान, तुम्ही? छान आहे मी, मस्त मजेत. ओळखतेस का नाही? ओळखते ना, विसरली नाही मी. जेवला का? हो, तुम्ही?
काय? चिया सीड्स आहे, सब्जा नाही. बघू ते कसं दिसते.
वास ये.
काय ते ना मग काय होतं त्याला?
पाण्याचा कालपासून. मला नाही केलेलं पाणी.
ते थोडी काय लागतं हे. अगं लोक ज्यूसमध्ये टाकतात, रसमध्ये टाकतात. पी, काय नाही होत.
कालपासून टाकलेलं रोजचे रोज वास येईल ना.
हा, पिऊन घे ना. काहीच नाही लागत, जस्ट काहीच नाही बदलत. सॉरी बरं, कसे ज्या ठिकाणी असे झाले. हो, ओळखलं मी.
बरं आहे बा, आपल्याला नाही जमत.
समजलं मला. हाय प्रियंका, हॅलो. प्रियू वहिनी तर मला विसरलात.
नाही जमत आपल्याला पण नाही जमत असं.
नाही नाही यश दादा, नाही विसरली मी. Impact look Priyanka, hello. Hello दादा. लागली का टेस्ट बदलली मम्मी?
वाटती. मला वास येतो. ही खोकलीची आहे नाही, सर्दीची आहे. मला सर्दी नाही, खोकला आहे.
हा.
आता नाही.
मग झालं का? हो, झालं झालं. झालं, पण मीच गायब होते इतके दिवस.
हे कोणाचं पप्पाचं? पप्पाचं.
वेळच नाही भेटला.
पाऊस. पाऊस उघडला रे. पाऊस उघडलाय.
काय त्या बुरबुर चालू असून काय. Congratulation, thank you. Virat hello. मग झालं झालं जेवण? कुठं गायब होती मी का? गायब होते. पाऊस आहे का? हो, भरपूर पाऊस आहे इकडं. तुमच्या इकडं? घरीच होते, कुठंच नव्हते, पण मग ऑनलाईन नव्हते मी फक्त. सांगितलं ना. इकडे पण आहे. हो, 2 दिवस झाले सारखा पाऊस आहे.
माझी बदली झाली कुठं? मुंबईला आहे. अच्छा, बरोबर. स्टाईल नाही, नाही, स्टाईल नाही. पावसात केस ओले झाले ना त्याच्यामुळं.
तुला कवर नंतर तेच ते
आता तुला माहिती मी चाय कधी सोडली?
कशाची स्टाईल? काही स्टाईल बिल नाही. उघडला?
हा.
उघडला.
गुडगुड चालू. हा.
हम्म.
बरोबर आहे. हा, काय खास तुला तोच आहे.
आता चहा केले, आता डायरेक्ट 4 वाजता चहा करा. तुम्ही लय वेळ चहा प्यायले.
मग
अरे.
अरे काय, अरे तू कोण आहे आमच्या मला बोलायला?
मम्मीला बोलले मी तुला.
आता पार्टी पाहिजे मग.
तू नाही म्हणती, तू नाही म्हणती.
हा हा, पार्टी.
आलाय मग मी.
कशी शांत.
कसली पार्टी? मॉनिटाईजची का? 40 रुपये पाठवले हो. यशने. वडेपाव. बरं बरं. एवढ्या सगळ्यांसाठी का? हो. चॅनल मॉनिटाईज झालं त्याच्या.
गाड्या गाडच्या आहे ना आता.
Okay, thank you. Party, बरं बरं, बघू पार्टीचं.
ये दादिया उठ.
कमी असेल तर सांगा, अजून पाठवतो 1000 रुपये. नको नको, बस झाली. योगेश निंबाळकर हॅलो. यश योगेश. मग बाकी? काय म्हणतो कोण?
खाऊन ना अगोदर. एवढा काय बघतो मोबाईल?
खूप दिवसांनी लाईव्ह झाली हो. FNP Yogesh Nimbalkar माझा हरवला भाऊ नाही ना जत्रेमध्ये. हो, मी तेच म्हणलं, काय तुमचीच फेक ID काय माहिती म्हणलं, म्हणजे दुसरी ID. तेच नाही, यश योगेश एकाच वेळेला दोन निंबाळकर. खूप दिवसांनी झाले, मी नव्हतेच. पहिलं सुपर चॅट पण तुमचंच आहे, यश निंबाळकर. आणि लाईव्हला पहिली वेळेस पण तुम्ही आले ते वाटतं, मला असं वाटतं. विराट सांग ना, काय सांगू? विराट काय पागल झालं का काय? किती दिवसानंतर लाईव्ह झालात? हो, 2-3 महिने झाले असेल. तुझा इन्स्टा ID काय आहे? आहे ना याच्यामध्ये, डिस्क्रिप्शन मध्ये आहे ना टाकलेला. कधी भेटणार? कशाला? हो, बरोबर, हो. जेवायला. बरं बरं, गावाकडे आले की, आता सध्या मुंबईला आहे ना तुम्ही, तुमच्या गावाकडे आले की मग मी पण गावाकडे आली की मग. प्रोडक्ट प्रोमो करतेस का प्रियंका? नाही, जस्ट आताच तर लाईव्हला आले मी, नाही इतके दिवस तर नव्हतेच. हो, मी आल्यानंतर येतात वाटतं. हो. <laughs> हाय बाळासाहेब, हॅलो.
नाही, ते विराट गावाकडे आहे आमच्या, त्याच्यामुळे म्हणतोय कधी भेटणार. तुमच्या गावाकडे आले की मग थोडं प्रमोशन करणार का? बघल ना. आणखी आता चॅनल किती मायनसमध्ये गेलं. आता एकदा चॅनल ग्रो करावं लागेल, मग बघल पुढं. तसं 3-4 महिने मी गायबच होते, म्हणजे आलेच नाही, लाईव्हला नाही आले, व्हिडिओ नाही टाकले, सगळं बंदच होतं इतक्या दिवसाचं. तसं नाही, एक प्रोडक्ट प्रमोशन आहे. अच्छा, कसलं प्रोडक्ट? प्रियंका वहिनी नक्की करणार प्रोडक्ट प्रमोशन? हो, करेल ना. ते करशील का? बरं बरं, कशाचं प्रोडक्ट आहे सांगा तर. प्रोडक्ट तर सांगा दे, कोण करणार प्रमोशन? हो, कॉस्मेटिक, फुटवेअर. अच्छा, दोन्ही पण आहे का? कॉस्मेटिक पण आणि फुटवेअर पण. साडी, ड्रेसेस, अच्छा. बरं बरं, बघल ना. अतुल शिंदे, हॅलो. चार प्रोडक्ट झाले. हो. यश जे तुम्ही पागल पागल म्हणायचं होतं काय? काय म्हणायचं होतं? प्रियंकाजी यांचे मला आवडेल पाहायला. प्रियंका वहिनी आवडेल का मला? PA करायला का? अच्छा, PA म्हणजे पर्सनल असिस्टंट. नको नको, पर्सनल असिस्टंट आहे.
नको नको, पर्सनल असिस्टंटची गरज नाही. विक्रांत, हॅलो. ताई, जेवण झालं का? हो अक्षय दादा, झालं माझं जेवण. तुझं? हा, मग बाकी कोण असतं लग्नानंतर पर्सनल असिस्टंट? तेच. हाय, जेवण झालं का ताई? हो साक्षी, झालं माझं जेवण. तुझं? प्रोडक्ट प्रमोशनसाठी कॉन्टॅक्ट करायचा कसा करायचा प्रियंका? मेल करा ना मला. माझं पण झाले. अच्छा, प्रियंका युदेर. उंदीर का छोटा बारीक पळाला.
मेंबरशिप चा विषय.
खूप दिवसांनी लाईव्ह. हो साक्षी, खूप दिवसांनी आले मी. Like done, thank you. Like done केल्याबद्दल thank you Sakshi. Mail ID याच्यामध्ये आहे ना, माझी इन्स्टा आयडीमध्ये आहे. इन्स्टा ID पण यूट्यूबला आहे माझी, चेक करा.
कमी करून येतो तू कर ना. काय येत नव्हत्या लाईव्हला असंच.
हे म्हणतो.
हा दुसऱ्याच.
हा, दुसऱ्याचा आपल्याला दिसतं, आपला आपल्याला नाही दिसत लाईव्ह.
मी जेव्हा येतो तेव्हा येतात लाईव्हला. अरे बापरे, असं झालं का ते? <laughs> नाही नाही, मी नव्हते तितके दिवस लाईव्हला. तुम्ही आले असेल तरी मी तुम्हाला दिसले नसेल. चला मग आता जाऊ का मी ऑफ? आता उद्या वापस येते लाईव्हला. का आता काही नाही, थोड्या वेळाने येते आता. थोड्या वेळाने म्हणजे येते, उद्या येते ना, मग संध्याकाळी येते लाईव्हला. 10 मिनिट पण नाही झाले, 24 मिनिट झाले. 10 मिनिट कुठं मला दिसतं नाही तू मिनिट. ओके, हो ठीक आहे. संध्याकाळी लाईव्हला बघा, आले तर येईल, असं काही सांगत नाही येईलच म्हणून. बाय.